सुप्रभात. हे बघा किती सूर्यदर्शन छान होतं आणि आमच्या इकडे झाडं खूप छान आहेत, आजूबाजूला एरिया खूप छान आहे. तर आज मी तुम्हाला हे मिनी कोकण पण म्हणता येईल आपल्याला, आमचं मिनी कोकण आहे. आणि या गार्डनमध्ये झाडं आहेत छान आणि रोज देवासाठी फुलं खूप छान मिळतात मला. बघा नारळाची झाडं पण आहेत वरती. इथे शेवंती खूप छान फुलली आहे. बघा ही डबल तगर आहे, त्याला खूप छान फुलं येतात रोज. कळ्या पण खूप छान आल्या. हे पेरूचं झाड आहे, खाली दुर्वा आहे. रोज मी गणपतीसाठी दुर्वा इथून घेत असते गणपतीला वाहायला. नंतर इथे ही छान कुंदाची फुलं आलेली आहेत. या इथे अळू आहे. हा अळू मी आमच्या गावावरनं आणून लावलेला आहे, वडीचा अळू आहे. आणि इथे गवती चहा खूप छान आलेला आहे. फुलांचा झुपका बघा किती छान दिसतोय. या इथे केळीचं झाड आहे, त्याच्या शेजारी आम्ही आवाकाडोचं झाड लावलेलं आहे. हे त्याला फळ येईल की नाही माहीत नाही. त्याच्या बाजूला हे चिकूचं झाड आहे. अशी आम्ही ही छोटीशी बाग इथे ठेवलेली आहे, कारण जास्त काही एवढं होत नाही करणं. हे बघा देवासाठी खूप छान फुलं मिळतात रोज मला. त्याच्यात कुंदाची फुलं आहेत, डबल तगर आहे, नंतर हे पांढरी जास्वंद आहे. ही औषधाचे औषधी गुण भरपूर असतात गुण. आणि दुर्वा आहेत. आणि माझ्याकडे हे पण होतं, बेलाचं झाड होतं, पण नंतर मला कोणीतरी सांगितलं त्याचा मोठा वृक्ष होतो आणि आपलं काय छोटीशी बाग आहे, त्यामुळे मी म्हटलं एवढं मोठं झाड झालं तर ते मुळं त्याची खूप पसरतील, म्हणून ते बेलाचं झाड काढून टाकलं. मी रोजच्या रोज खाली फुलं आणायला गेले की ताजा कढीपत्ता आणते भाजीला. अशी ही आमची सुंदर बाग तुम्हाला आवडते का बघा. आणि ह्याबरोबरच आज मी तुम्हाला हेल्दी drink एक दाखवणार आहे, बघा तुम्हाला आवडते का. नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. सुप्रभात. तुम्हाला आज मला एक दाखवायचं आहे, उन्हाळ्यामध्ये टरबुजाचा ज्यूस घेणं शरीराला खूप चांगलं आहे. आणि टरबुजाचा ज्यूस घेताना हे बघा, आता ह्याला आम्ही मुंबईला जिबूळ म्हणायचो, तर हे टरबूज आहे. तर ह्याचा तुम्ही छान म्हणजे जरा अगदी खूप पिकलेलं घ्यायचं नाही, पण थोडंसं पिकलेलं असं घ्यायचं. एक दिवस ठेवलं की ते पिकतं, म्हणजे त्याचा वास सुटतो, म्हणजे समजतं आपल्याला पिकले. आणि हे असे मी तुकडे करून घेतलेत त्याचे. आणि त्याच्या ज्या बिया आहेत त्या काढून मी हे बघा तुम्हाला दाखवते. ह्या बिया आहेत ना, ह्या मी काढून त्याच्यात थोडं पाणी घालून त्याचा ज्यूस पण मी ह्याच्यात टाकलेला आहे. कारण त्या बियांच्या आजूबाजूला जो ज्यूस असतो तो पण म्हणजे चांगला असतो शरीरासाठी आणि ह्यानी खूप थंडावा मिळतो. तर ह्याचा ज्यूस करताना कधीही फळांमध्ये कुठचंही दूध वगैरे घालायचं नाही, कारण फळं आणि दूध हे विरुद्ध आहार होतं. म्हणून मी पाणी घातले. पाण्यामध्ये मी टरबूज घातले एक मोठं वाटी भरून, आणि 5-6 बदाम टाकले आहेत, 3-4 अक्रोड टाकले आहेत, वॉलनट टाकले आहेत. आणि हे आता मी सगळं मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि ह्याचा जो ज्यूस होईल तो तुम्ही घेतलात तर तुमच्या पोटाला खूप गारवा वाटणार आहे. आता हे मी फिरवते मिक्सरमध्ये आणि मग तुम्हाला दाखवते ज्यूस त्याचा. हे बघा, आपला हा ज्यूस तयार आहे, पिण्यासाठी रेडी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय केलं, एक मोठी वाटी भरून टरबुजाचे तुकडे घेतले आणि जवळजवळ अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यात 5-6 बदाम टाकले, थोडेसे अक्रोड टाकले. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काजू वगैरे पण टाकू शकता किंवा अजून काय ड्रायफ्रूट टाकायचे ते टाकू शकता. आणि ते मिक्सरला फिरवलं मी छानपैकी आणि त्याच्यामध्ये वरती थोडीशी पुदिन्याची पानं टाकली आहेत. पुदिना पण थंडावा देतो शरीराला, म्हणून पुदिन्याची पानं टाकली आहेत. आता हा ज्यूस ह्याचे खूपच फायदे आहेत. तुमचं पोट साफ होतं, तुम्हाला शरीराला थंडावा मिळतो, ह्याच्यात व्हिटॅमिन सी भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला तुमची स्किन, केस हे छान राहतात. आणि अजून ह्याचे भरपूर फायदे आहेत. तर एखादा तुम्ही डॉक्टरांचा व्हिडिओ बघितला, मी काही डॉक्टर नाही आहे, पण डॉक्टरांचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ह्याचे फायदे समजू शकतात. पण मी हा कसा करायचा ते दाखवलं तुम्हाला की असा. आणि ज्यूस तुम्ही रोज घेत जा उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे पोटाला गारवा मिळतो आणि खूप म्हणजे छान वाटतं आपल्याला, फ्रेश वाटतं एकदम. तर पण ज्यांना सर्दी कफ आहे त्यांनी सकाळी सकाळी घेऊ नका, कारण त्यांनी कफ वाढू शकतो. आणि संध्याकाळी पण साधारण 7-8 नंतर तुम्ही हा ज्यूस घेऊ नका. त्याच्यामध्ये तुम्ही हा ज्यूस घेऊ शकता किंवा तुम्ही हे टरबूज वाटीत घेऊन पण खाऊ शकता. आणि हे खाल्लेलं चांगलं आहे उन्हाळ्याच्या दिवसात, एक चांगलं फळ आहे हे, त्यामुळे तुम्ही हा ज्यूस नक्की करा. आणि दुसरं म्हणजे मला एक सांगायचं आहे की हा चेहऱ्याला ह्याचा लेपसुद्धा खूप छान होतो, म्हणजे चेहरा एकदम सॉफ्ट आणि उजळतो चांगला. तर थोडंसं टरबूज स्मॅश करा आणि त्याच्यामध्ये ज्या बिया असतात ना त्याच्या, त्या बिया मिक्सरला वाटून त्याचं थोडंसं पेस्ट त्याच्यात टाका आणि हा लेप तुम्ही चेहऱ्याला लावून एक 10-15 मिनटं ठेवून धुवून टाका. बघा तुमचा चेहरा पण खूप छान उजळून निघतो आणि छान दिसतो. तर असा हा बहुगुणी टरबुजाचा ज्यूस आहे किंवा टरबूज आहे, हे उन्हाळ्यात प्रत्येकाने नक्की आणावं आणि नक्की खावं. ह्याच्यामध्ये काहीही साखर वगैरे टाकलेली नाही, ह्याला नॅचरल जे त्याची जी गोडवा आहे तोच आहे आणि तो एकदम छान लागतो. तुम्ही पण करून बघा. डायबिटीसचे जे लोकं असतील त्यांना पण हा चालतो, हार्टचे लोकं असतील त्यांच्यासाठी तो उत्कृष्ट आहे, BP वगैरे ज्यांना आहे त्यांच्यासाठी. आणि खूप म्हणजे सगळ्या प्रकारांनीच हा चांगला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा आणि तुम्ही करून मला सांगा की तुम्हाला कसं वाटतंय. आणि धन्यवाद.